ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा.
हम याद रहे कुर्बानी जो शहीद हुए सरहद पर, ओ याद रहे कुर्बानी. सुखदेव भगत सिंह थे राजगुरु हटके,
नमस्कार मित्रांनो, मी अरुण कोहली स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्या भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन. तर तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या अं, केळवणे गावात चार झेंडावंदन होतात, म्हणजे चार झेंडा अ, फडकवले जातात. ते म्हणजे आपल्या पहिला म्हणजे ग्रामपंचायतजवळ, त्याच्यानंतर आपल्या राजीप शाळा म्हणजे मराठी शाळेमध्ये, त्याच्यानंतर आपल्या हायस्कूलमध्ये आणि केळवणे पाड्यावर सुद्धा मराठी शाळेत झेंडा फडकवला जातो. पण आपल्याला तिकडं जायला भेटत नाही, पण अ, बघू, अ, दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये सोबत राहा. काय क्र-, कार्यक्रम आहे प्रजासत्ताक दिनाचा तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. तर चला ब्लॉगमध्ये सोबत राहा.
जिनके ही दम पे ये महका ये वतन, ऐसे उन वीरों को सौ सौ बार नमन. जो लुटा गए हंस के उन भरी जवानी को, हम कैसे भुला देंगे उनकी कुर्बानी को. आजादी की दौलत है वीरों की बदौलत है, आजादी की दौलत है वीरों की बदौलत है. ओ झांसी की रानी गोरों से भिड़ गई, ओ झांसी की रानी. जीते जी जिसने कभी हार नहीं मानी, जीते जी जिसने कभी हार नहीं मानी, इस मिट्टी की लाज बचाने हो गई हो कुर्बान. मर्दानी कहलाई है वीरगति पाई है, मर्दानी कहलाई है. सुखदेव भगत सिंह थे राजगुरु हटके, सुखदेव भगत सिंह थे राजगुरु हटके, हंस के जो फांसी के फंदे पर लटके, हंस के जो फांसी के फंदे पर लटके, जीते जी को हाथ न आए वो आजाद महान. लाखों और हजारों ने खून को बहाया है. क्या प्रजासत्ताक दिनाचं या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये ध्वजारोहण होत आहे आणि या ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी.
जय हिंद. आज आपल्या भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. या निमित्ताने आपण आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावे ही नम्र विनंती.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, हा पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, हा दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
अशी प्रतिज्ञा घेतो की
अशी प्रतिज्ञा घेतो की
या राष्ट्रध्वजाशी
या राष्ट्रध्वजाशी
आणि या राष्ट्रध्वज
आणि हा राष्ट्रध्वज
या भारतीय
या भारतीय
गणतांत्रिक गणराज्याचे
गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे.
प्रतीक आहे. त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहील.
त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहीन.
जय हिंद. एक दोन पॉकेट, आर्या कलेक्शन दोन पॉकेट, आरती किरण कोहली को मन को भाए, अंबर में जब लहराए, जो सबके मन को भाए, जो बिछड़ गए हैं हमसे, हम उनकी याद दिलाए। तिरंगा ये जान से प्यारा है, ये ईमान हमारा है। तिरंगा ये जान से प्यारा है, ये ईमान हमारा है। केसरिया रंग है ऊपर और नीचे रंग हरा है। केसरिया रंग है ऊपर और नीचे रंग हरा है। जो गोल चक्र जो बीच में तीली से वो बना है, ए गोल चक्र जो बीच में तीली से वो बना है। हम याद रहे कुर्बानी, जो शहीद हुए सरहद पर, वो याद रहे कुर्बानी, हम झुकने नहीं देंगे। ये है भारत की निशानी, तिरंगा ये जान से प्यारा है, ये ईमान हमारा।
आज आपल्या भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. या निमित्ताने आपण आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावे ही नम्र विनंती.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
जय
तिरंगी झेंड्याचा, तिरंगी झेंड्याचा.
जय असो, जय असो.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
जय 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 हे, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. वाला सदा शक्ती सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून घेण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
प्रतिज्ञा घेतो की मी अशी प्रतिज्ञा घेतो की या राष्ट्रध्वजाशी या राष्ट्रध्वजाशी आणि या राष्ट्रध्वज आणि या राष्ट्रध्वज या भारतीय या भारतीय गणतांत्रिक गणराज्याचे गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे प्रतीक आहे. त्या गणराज्याशी त्या गणराज्याशी मी मी सदैव सदैव एकनिष्ठ राहीन. एकनिष्ठ राहीन.
जय हिंद.
जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सुरेख नांदतो उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा. अमृतपुत्रांची भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची, राष्ट्र तुझ्या कीर्तीच्या अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीच्या अवनीवरती सुगंध दरवळतो, उंच उंच गगनात तिरंगा. विश्वाचे नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, उंच उंच गगनात तिरंगा, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सुरेख नांदतो उंच.
तर मित्रांनो, आपल्या गावातील अ, केळवणे ग्रामपंचायतमधला आणि आपल्या आर- अ, राजीप शाळा केळवणे मराठी शाळेमधला झेंडावंदन झाला आहे. तर आपण चाललो आहे आता हायस्कूलला, कोएस हायस्कूल केळवणे. तर आपण तिकडं पण जाऊ, अ, काय कार्यक्रम आहे ते तुम्हाला दाखवतो, चला.
अशी शपथ घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि या राष्ट्रध्वज भारतीय या भारतीय गणराज्याचे प्रतीक आहे. त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ आहे. विजय असो, विजय असो, विजय असो. मातरम, मातरम, मातरम.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा।
तर मित्रांनो, आपल्या ध्वजारोहणचा तर कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. तर आपल्या आता विषय आहे तो आपल्या को.ए.सो हायस्कूल केलवणेमध्ये नवीन इमारत बनते आणि त्याबद्दल आपला आदेश भाई काहीतरी छोटासा संदेश देईल, तो अ, ऐका फक्त. आदेश दादा, काय संदेश देशील आपल्या पब्लिकला?
नमस्कार मित्रांनो, मी आदेश ठाकूर तुमचं प्रथमतः मी सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज एवढंच सांगेन, आज आपल्या भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आज अ, ग्रामपंचायतमध्ये, त्यानंतर मराठी शाळेमध्ये, त्यानंतर कोकण एज्युकेशन सोसायटी हायस्कूल केलवणीचे हायस्कूलमध्ये ध्वजारोहण झाला. आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे, त्यानंतर माझे विद्यार्थ्यांचे, सर्व पाहुण्यांचे मी प्रथमतः सर सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्ही ही पाहतच असाल की ही आमची कोकण एज्युकेशन सोसायटीची नवीन बिल्डिंग होतोय, नवीन विद्यार्थ्यांसाठी इमारत होतोय. तर आम्हाला थोडासा फार पैसा इथं कमी पडतोय, तर मी सर्वांना विनंती करतोय, तर सर्व अ, विद्यार्थ्यांना आणि त्यानंतर जी व्हिडिओ कोण बघत असेल तर बाहेरच्याही पब्लिकला विनंती करतो की आमच्यासाठीसाठी शाळेसाठी तुम्ही सढळ हाताने मदत करा आणि ही भव्य दिव्य इमारत नक्कीच चांगली उभी राहील. मी अशा अशा साठी तुम्ही सढळ हाताने मदत करा. चांगली चांगली विद्यार्थ्यांसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी भवि भविष्यात ही इमारत नक्कीच आपल्या पायाभूत ठरेल, मी एवढंच सांगेन. कारण का माहिती आहे मित्रांनो, आपली मुलं शिकली ही कुठे ना कुठे बाहेर जातात आणि आज डोनेशन भरून कुठे ना कुठे शिक्षण घेतात, पण आपलेच विद्यार्थी या आपल्या गावात शिकले तर खूप मोठी एक चांगली गोष्ट आहे. त्याने आपलेच विद्यार्थी कुठे ना कुठे चांगली यशाची पायरी गाठतील या शाळेच्या माध्यमातून. तर तुम्हाला नक्कीच सांगेन, सढळ हाताने मदत करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा संदेश दिल्याबद्दल.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! भारत माता की, भारत माता की जय!
आज हा
भारत माता की जय! भारत माता की जय!
ये तुझी व्हिडिओ बाई.
Madam madam
Mataram, Vande Mataram!
प्रजासत्ताक दिनाचा.
अरे यो ढोलकी वादक जा, यो ठाकान.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो, आपल्या केळवणे गावात अ, चार ठिकाणी म्हणजे चार शाळामध्ये अ, झेंडावंदन होतं. हा ही चौथी शाळा म्हणजे केळवणे पाड्यावरची, तर झेंडावंदन झालं. इकडं का आपल्याला यायला जमलं नाही. तर मित्रांनो, ब्लॉग आपला इथंच थांबवते. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.